प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र मुद्दाम सावनी सागर आणि मुक्ता यांच्या रूममध्ये सारखी ये जा करत त्यांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करत असते. मुक्ता आणि सागर या दोघांना एकत्र येण्यापासून थांबवण्याचं काम सावनी करण्यासाठी आता मुद्दाम त्यांच्या रूममध्ये येत ती आदित्यचे सुद्धा कान भरायला लागते. ती आदित्यला सांगते, आदी बाळा, आता ना आपलं तसं इथे काही कामच राहिलेलं नाहीये, म्हणजे या घरात आपण परके आहोत. ते मुक्ता आणि सागर त्यांच्या बेडरूममध्ये गुलूगुलू बसलेले असतात. मुद्दाम मी गेले की मला जळवण्यासाठी खूप काही करत असतात. मला त्या दोघांचं हे सगळं एकत्र येणं पाहवत नाहीये. आदित्य म्हणतो, मम्मा तू काळजी करू नकोस, मी तुला प्रॉमिस करतो की मी आणि मुक्ता आणि सागर यांना एकत्र येऊ देणार नाही. इकडे आता सावनीच्या या सगळ्या कर्तुतीमुळे आदित्य बिघडत असतो आणि त्याला त्याला वटणीवरती आणणं खूप गरजेचं असतं आणि तेच काम सागर करून आदित्यचं थोबाड फोडून त्याला आता अक्कल चांगली ठिकाणावरती आणत दोघांनाही बाहेर येण्याची धमकी देताच आता आदित्य चांगलाच घाबरणार असतो. इकडे आता ज्या वेळेला सावनीने त्याला सांगितलेलं असतं की ते दोघंजण एकत्र रूममध्ये असतात, मग आधी मुद्दामच सागरच्या जवळ झोपण्याचा हट्ट करायला लागतो. तो आता इकडे सागरला बोलायला लागतो की या सगळ्यामध्ये तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं की माझी फॅमिली तुम्ही मला देणार. यावरती सागर म्हणतो, ही तुझी फॅमिलीच आहे ना? यावरती आदित्य म्हणतो, नाही, तुम्ही, मी, सावनी, पप्पा आणि सई आपली एक फॅमिली असलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण फॅमिली फोटो काढलाय त्याचप्रमाणे आपण चौघांनी एकाच रूममध्ये राहायला पाहिजे. आता मात्र हाईट झालेली असते, पण तरीसुद्धा मुक्ता आता सागरला थांबवत सध्या तरी आदित्यच्या समोर काही बोलू नका, सध्या तरी शांत बसा असं म्हणत असते. मग मात्र सागरच्या रागाचा पारा चढतो. सागर मुक्तावरती खूप चिडतो आणि आता तुमचं अति चाललेलं आहे, म्हणजे आदित्यचं सगळं आत्तापर्यंत खूप ऐकणं झालं, आता आधी नाही आणि कुणी नाही. आता आदित्यला सुद्धा चार शब्द सुनवायला पाहिजे, त्याशिवाय आदित्य अजिबात सुधारणार नाही. तुम्ही हे जे करताय ना यामुळे आदित्यला असं वाटतंय की आपण जे करतोय तेच बरोबर आहे आणि त्यामुळे आता आदित्यला सुद्धा वेळेवरती सुधारायची वेळ आलेली आहे. आता या सगळ्यामध्ये तुम्ही पडू नका. एक बाप म्हणून काय करायचं, ज्या वेळेला मुलगा चुकतो हे ह्या बापाला माहिती आहे. तुम्ही आईच्या मायेनी याला पांघरून घालू नका, या सगळ्यामुळे तो फुकट जाईल. त्याची इन्सिक्युरिटी तुम्ही सोडा, पण तो इतका उद्धट होईल ना की तो आपल्या हाताबाहेर जाईल आणि मग आपल्याला काहीही करता येणार नाही, असं म्हणत मग मात्र इकडे आता सागर मुक्ताला चांगलंच समजावून सांगतो. मुक्ता त्याला पटवत असते, पण आत्ता सागर काही ऐकणार नसतो. त्यातच ज्या वेळेला सागर मुक्तावरती चिडून रूमच्या बाहेर जातो त्यावरती तो सावनीचं बोलणं ऐकतो. सावनीचं बोलणं ऐकत असताना सावनी सांगत असते, काहीही काळजी करण्याचं कारण नाही. ती तिच्या मैत्रिणीला सांगत असते की काहीही झालं ना तरी आदित्य जोपर्यंत माझ्या तावडीत आहे ना तोपर्यंत हे मुक्ता सागर तर एकत्र येणार नाहीत एक, दुसरं म्हणजे या घरातून मला कोणी बाहेर काढू शकणार नाही दोन, आणि तिसरं म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी न सागरच्याकडून आदित्यचं भविष्य सिक्युअर करण्यासाठी काही अमाऊंट नक्कीच घेऊ शकते, जेणेकरून माझं पण भविष्य सिक्युअर होईल. ही आयडिया तुम्ही मला दिलीत त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. ही आयडिया मी वापरून त्याला बरोबर अद्दल घडवणार. हे नेमकं सागर आता ऐकतो आणि सावनीचा डाव काय आहे तो त्याला कळतो. मग मात्र सागर विचार करतो, मुक्ता जर का या सगळ्यामध्ये तुम्ही सारखं सारखं मध्ये पडलात ना तर खूप गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतील. आता मला माझ्या पद्धतीने हँडल करू दे. आता इकडे ज्या वेळेला मुक्ता आणि सागर हे एकमेकांसोबत रोमॅन्टिक क्षण एन्जॉय करत असतात त्याच वेळेला मुद्दाम तिथे रागारागात दार उघडून आधी येतो आणि पप्पा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं ना की या सगळ्यामध्ये मला आपली फॅमिली एकत्र पाहिजे आहे. तुम्ही या हिच्यासोबत का टाईम स्पेंड करताय? हिच्यासोबत एका रूममध्ये का राहताय? आत्तापर्यंत नॉर्मलपणे आदित्यची सगळी आगाऊगिरी सहन करणाऱ्या सागरला ही आगाऊगिरी मात्र आता सहन होत नाही. त्याच्या रागाचा पारा खूप चढतो आणि आदित्यला आता मात्र तो थोबाडीत देण्याचा विचार करणार तितक्यात मुक्ता त्याला हात धरते आणि थांबवते. तोपर्यंत आदित्य चिडतो आणि म्हणतो, पप्पा तुम्ही आत्ताच्या आत्ता एकतर आमच्या रूममध्ये चला आणि नाहीतर ह्या मुक्ताला बाहेर काढा. यावरती सावनी त्याला समजवण्याचा आविर्भाव फक्त आणते. सावनी त्याला म्हणते, हे बघ, असं काही आदित्य बाळा बोलू नकोस, कारण या सगळ्यामध्ये तू मुक्ताला बाहेर काढलंस तर आपलीच रवानगी बाहेर होईल. त्यामुळे तू तिला बाहेर काढण्याच्या गोष्टी काही करू नकोस, मी तुझ्या पाया पडते. असं म्हणत ती मुद्दाम सगळ्यांच्या समोर आदित्य आणि सागर यांच्यामध्ये भांडणं लावून लाभ घेण्याचा प्रयत्न करते. ती सांगते, काही नाही, आपलं भविष्य सिक्युअर नाही आहे. आपण आत्ता बाहेर पडलो तरीसुद्धा आपल्याला कुणीही या सगळ्यामध्ये थारासुद्धा देणार नाही आहे आणि त्यामुळे आपल्याला जगात कुठेही आसरा नाही आहे, फक्त या मुक्ताने आसरा दिल्यामुळे आपण इकडे आहोत हे विसरू नकोस. यावरती मुक्ता म्हणते, खबरदार सावनी, असं त्याच्या मनामध्ये तुम्ही काही भरवू नका. यावरती मग आता सावनी म्हणते, मग काय आहे ग, सांग ना, आत्ता तुम्ही आम्हाला घराबाहेर काढलं तर आम्हाला सिक्युरिटी अशी काय आहे? आदित्यला तुम्ही जर घराबाहेर हाकलून दिलं तर आदित्यच्या नावे असं काय आहे की ज्याच्यामुळे आदित्यला सिक्युरिटी वाटेल, बोल ना. यावरती मुक्ता म्हणते, सागर तुम्ही कोणताही पुढचा मागचा विचार न करता आदित्यच्या नावावरती काही अशी रक्कम किंवा काही असे ॲसेट करून ठेवा जेणेकरून आदित्यला सिक्युअर वाटेल. मुक्ता मूर्खपणा करत असते हे सागरला कळलेलं असतं आणि आता सागर मुक्ताच्या कोणत्याही बोलण्याला बोलणार नसतो. मुक्ताचं कोणतंही बोलणं सागर ऐकून घेणार नसतो आणि आता सागरचा निर्णय ठाम असतो. त्यावरती आदित्य म्हणतो, ते सगळं नंतर, आधी माझ्या मम्माचा अधिकार माझ्या मम्माला मिळायला पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही रूम मम्माची आणि पप्पांची होती. जोपर्यंत या रूमवरती माझ्या मम्माला अधिकार मिळत नाही तोपर्यंत मी सुद्धा आता या घरात राहणार नाही, असं म्हणत आदित्य आता मात्र या सगळ्यामध्ये हट्टाला पेटून उठतो आणि सागरच्या रागाचा पारा चढतो. आत्तापर्यंत कंट्रोल केलेला सगळा राग फुटतो आणि सागर थाडकन आदित्यच्या एक थोबाडीत देतो. बास्कर आदी, आता एक शब्दसुद्धा बोलू नको. मुलगा मुलगा म्हणून तुझं मी खूप काही ऐकून घेतलं. तुझं भविष्य सिक्युअर करण्यासाठी तुझ्या आईने मला काहीही सांगायची गरज नाही आहे. ज्याप्रमाणे सईचं भविष्य सिक्युअर केलेलं आहे ना, त्याचप्रमाणे तुझंसुद्धा भविष्य मी ऑलरेडी सिक्युअर केलेलं आहे. पण ते काय आहे, ते कसं आहे हे मात्र मला तुझ्या या नालायक आईला अजिबात सांगू द्यायचं नाही. हो हो, मी का हिला नालायक म्हणतोय ते सुद्धा तुला मी सांगणार आहे. कारण ज्या वेळेला 6 महिन्याच्या सईला टाकून ही निघून गेली त्यावेळेला हिने विचार केला का की 6 महिन्याची सई कशी राहील? ज्या वेळेला मला सोडून हर्ष अंकलकडे ही स्वतःहून गेली होती त्यावेळेला हिने विचार केला की माझं काय होईल? मी हिला सोडून मुक्तासोबत लग्न नाही केलेलं आहे, ही मला सोडून गेली होती आणि त्यामुळे माझी अवस्था ही मरणाला टेकायला झालेली, मी इतका दारू पित होतो. मुक्ता माझ्या आयुष्यात आली आणि माझं आणि सईचं आणि या घराचं भवितव्य सावरलं आणि त्या मुक्ताला माझ्या रूमच्या बाहेर सांगायला तू सांगतो आहेस. खबरदार आदित्य, आता बास झालं. आता तू सुद्धा या घराबाहेर गेलास तरी चालेल. तुला जिथे राहायचं आहे तिथे राहा. तुला जिथे राहायची सोय व्हायची आहे मी तिथे करेन. हॉस्टेलला राहायचं आहे हॉस्टेलला बोल. तुम्हाला दोघांना रूम घेऊन बाहेर राहायचं आहे रूम घेऊन बोल आणि तुमचा दर महिन्याचा खर्च मी देईन. पण जो माणूस माझ्या मुक्ताला माझ्या घरातून लांब जाण्यासाठी सांगतोय तो माझा मुलगा असला तरी पण त्याला या घरात स्थान नाही आणि यापुढे मुक्ताबद्दल एकही उणापुरा शब्द मी ऐकून घेणार नाही. तुझा वर्तमानकाळ आणि तुझा भूतकाळ दोघंही सिक्युअर असतील इतकी सगळी मी आता व्यवस्था केलेली आहे. सावनी चालती हो. आत्तापर्यंत सावनीला वाटत असतं की आपण आदित्यचा वापर करून सागरला बरोबर अडकवू शकतो, पण हा डाव फेल झालेला असतो. आता मात्र स्वाती म्हणते बरोबर आहे, आधी तुला समजायला पाहिजे, पप्पा तुझे तुझ्यासाठी इतकं सगळं करतायत आणि तू पप्पांना काय सांगतोयस त्यांच्या असणाऱ्या प्रेझेंट बायकोपासून लांब जायला. आत्ता जर तुझ्या मम्माचं आणि हर्ष पप्पांचं लग्न झालं असतं आणि हर्ष पप्पांची एक्स गर्लफ्रेंड आली असती तर तुझ्या मम्माला तिने बाहेर घेऊन चाललं असतं का? आधी तू विचार कर, मुक्ता आई तुझ्यासाठी किती करती आहे आणि तो विचार न करता तू असं बोलतोय. सागर म्हणतो त्याला काही समजवण्याची गरज नाहीये, सावनीने त्याच्या डोक्यामध्ये भुसा भरण्याचं काम केलंय. आधी तुला बोल कुठे राहायचंय? मुक्ता म्हणते सागर काय बोलताय तुम्ही, तुम्ही आधीला का बाहेर जायला सांगताय? यावरती इंद्रा म्हणते थांब मुक्ता, तू आता मध्ये बोलू नकोस.
एक बाप आपल्या मुलाला समजवण्यासाठी कधीतरी कठोर होतो. बापाला आपल्या मुलाला अद्दल घडवायची असेल तर कधीतरी ही कठोर पाऊल उचलायलाच लागतं. आधी तू निर्णय घे, तुला या घरामध्ये राहायचं आहे सगळ्यांच्यामध्ये मिसळून की तुला या सगळ्यांच्यापासून लांब राहायचं आहे? सागर म्हणतो, मी माझ्या निर्णयावरती ठाम आहे. आदित्यला झणझणीत अंजन डोळ्यात पडलेलं असतं आणि जर का यापुढे आपण आता मुक्ताला बाहेर काढण्याचा विचार केला तर आपल्याला या घरातूनच जावं लागेल आणि कायमचं आपल्याला रस्त्यावरती यावं लागेल हे समजल्यामुळे आधी गुपचूप आपल्या रूममध्ये निघून जातो आणि सावनीचा प्लान फ्लॉप होतो. इकडे मुक्ता सागरला समजवते, असं वागून चालणार नाही. सागर म्हणतो, असंच वागल्यावर त्याला समजेल, बघा तो उद्यापासून वटणीवर येतोय की नाही. सागरने झणझणीत अंजन टाकत आता मात्र सावनी आणि आदित्य दोघांनाही धडा शिकवलेला असतो.